आज आपल्या संभाजीनगरला नवतरुण नवनिर्वाचित आमदार असे निवडून आलेले पैठण मतदारसंघातील आदरणीय विलासबापू घुमरे यांच्या निवडून आल्याबद्दल सर्वात पहिले अजमेर शरीफ हिंदुस्थान के बादशाह जी दर्गा आहे राजस्थानमध्ये, या ठिकाणी एक चादर चढवण्यात आली व पुढील वाटचालीसाठी प्रार्थना करण्यात आली. तसेच बापूंच्या प्रकृतीमध्ये सुद्धा तात्काळ सुधारणा होण्यासाठी सुद्धा प्रार्थना करण्यात आली. व एक आज माझ्या एक सामाजिक कार्यकर्त्या नात्यानं मी पैठण तालुक्याचा विकास जसा बापूंनी केला त्याच अनुषंगाने बापू एक तरुण उमेदवार आहेत, एक तरुण आमदार झालेले आहेत, एक नवनिर्वाचित आहेत आहे. आणि आज आम्ही अजमेरसमोर साकडं घातलं की आमच्या आदरणीय विलासबापू घुमरे यांना तात्काळ मंत्रिपदावर घ्यावं असे एक एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना स्वतः मी माझ्या रक्ताने एक पत्र लिहिलं आणि माझ्यासारख्या असंख्य तरुणांनी लिहिलं. एक सामाजिक चळवळीत काम करत असताना तरुणांच्या प्रश्नावर लढणारं नेतृत्व विलास घुमरे यामध्ये आम्हाला दिसतं. त्या अनुषंगाने विलास घुमरेची कुठेतरी मंत्रिपदावर वर्णी लागावी अशी आमची प्रामुख्याने इच्छा आहे. आज त्यासाठीच आम्ही अजमेर शरीफ या ठिकाणाहून मी आज सर्वांना या सांगू इच्छितो व एकनाथ शिंदेना सुद्धा माझ्या रक्ताने पत्र लिहिलं. कळकळीची विनंती करतो फडणवीस साहेब देवा नाही की तात्काळ याच्यावर निर्णय घ्यावा व तरुणांच्या हक्कासाठी व तरुणांचा चेहरा म्हणून व तरुणांच्या न्याय व रोजगारासाठी उपलब्ध असणारा 24 तास कार्यकर्ता असा विलासबापू घुमरे यांना मंत्रिपद त्यांनी द्यावं.